डॉक्टर निलंगेकरांच्या जयंतीनिमित्त भव्य खो खो स्पर्धा महाराष्ट्र विद्यालयमार्फत जिल्ह्यातील विद्यार्थी होणार सहभागी. महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष, राज्याचे माजी मुख्यमंत्री कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त विविध शिक्षण संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या संकल्पनेतून दरवर्षी नाविन्यपूर्ण विधायक उपक्रमांनी जयंती साजरी केली जात आहे. यंदाही महाराष्ट्र विद्यालयाच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील अनेक शाळेतील संघांसाठी भव्य खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. वयोगट मर्यादा चौदा वर्ष असून खो खो संघासाठी विनामूल्य नोंदणी करून जिल्हास्तरीय शालेय विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा अतिशय उपयुक्त असणार आहे. शिक्षणाबरोबर आरोग्यही महत्त्वाचा ही बाब लक्षात घेऊन संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये जिल्ह्यातील पस्तीस संघांनी सहभाग नोंदवलाय. माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांची जयंती दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी असून दहा फेब्रुवारी रोजी सोमवारी संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर आणि जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी, उपक्रीडा अधिकारी, गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्या उपस्थितीत भव्य खो खो स्पर्धेचा शुभारंभ होणार आहे. माजी मुख्यमंत्री डॉक्टर निलंगेकर यांनी महाराष्ट्रात लाखो शेतकऱ्यांच्या जीवनात आनंदाची आणि जगण्याची ज्योत बांधापर्यंत बंधारे आणि कृष्णा, जायकवाडी, निम्न तेरणा, मांजरा, मसलगा अशा मोठे मोठे प्रकल्प केल्याने पाणीदार जिल्हे शेतीसाठी शेतकऱ्यांना करून दिल्याने आजही शेतकऱ्यांच्या हृदयात आणि मुखात पाणी शेतकऱ्यांना देणारे शेतकऱ्यांचे कैवारी डॉक्टर निलंगेकर अशी ओळख आहे. निलंगा मतदारसंघात आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर जावं लागेल ही दूरदृष्टी ठेवून ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी शेतमजुरांसाठी गावातच महाराष्ट्र शिक्षण समितीच्या माध्यमातून शाखा गावापर्यंत शिक्षणाचे द्वार उघडले. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कॉलेज, फार्मसी कॉलेज असे विविध शिक्षणाचे विभाग निलंगा शहरात आणून लाखो विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व प्राप्त करून देण्याचं काम माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. त्यांच्या नऊ फेब्रुवारी जयंतीनिमित्त भव्य खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून प्रथम पारितोषिक सात हजार एक रुपये, द्वितीय पारितोषिक पाच हजार एक रुपये, तृतीय पारितोषिक तीन हजार एक रुपये, चतुर्थ पारितोषिक दोन हजार एक रुपये तर उत्तेजनार्थ पारितोषिक एक हजार एक रुपये असे असून पस्तीस संघांमध्ये पहिल्या विजेता संघ कोण ठरेल हे पाहावं लागणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहन नटवे यांनी APN MAHARASHTRA न्यूजशी बोलताना दिली.
काय म्हणाले मुख्याध्यापक मोहन नटवे? महाराष्ट्र शिक्षण आणि माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्याबद्दल आपण ऐकूया.
महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. मागील वर्षामध्ये आम्ही राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या अगोदर कबड्डी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रत्येक वर्षी वेगवेगळे इव्हेंट आमच्या शाळेच्या माध्यमातून आम्ही आयोजित करतो. त्यामागचा उद्देश आहे की निलंगेकर साहेबांनी ही शाळा ग्रामीण भागामध्ये आणि या संस्थेचे संस्थेच्या सर्व शाखा या खेडोपाडी ग्रामीण भागामध्ये आहेत. साहेबांचा मुख्य उद्देश की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं या उद्देशानं आणि शाळेचा सर्वांगीण विकास व्हावा ही मूळ इच्छा साहेबांची होती आणि साहेबांच्या त्या विचाराला पुढे नेण्याचं काम सध्या आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय विजय पाटील निलंगेकर साहेब हे करत आहेत. त्यांच्याच माध्यमातून मागच्या दोन वर्षी दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये जिल्ह्यातून दुसरा नंबर मिळाला आणि पाच लाखाचं बक्षीस मिळालं. यावर्षी त्याच अभियानामध्ये जिल्ह्यातून प्रथम येण्याचा मान या शाळेला मिळाला आणि अकरा लाख रुपयाचं पारितोषिक या शाळेला प्राप्त झालेलं आहे. साहेबांच्या जो साहेबांचा जो दूरदृष्टिकोन होता, जे विचार होते ते पुढे ना ने न्यायचं काम आमचे आदरणीय अध्यक्ष अंकल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि मग त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की यावर्षी आपण शाळेत कुठला इव्हेंट घ्यायचा, नवीन इव्हेंट घेऊ असं मी अध्यक्ष साहेबांशी चर्चा केली की खेळामध्ये यावर्षी खो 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 खोमध्ये की आपल्या देशामध्ये खो खोच्या स्पर्धा पार पडल्या आणि महाराष्ट्राची एक चांगली कामगिरी खो खोमध्ये आणि विद्यार्थ्यामध्ये हळूहळू खो खोचा इंटरेस्ट वाढत आहे, तर जिल्हास्तरीय खो खोच्या स्पर्धा घ्यायचं ठरलं.
आणि या स्पर्धा विनामूल्य आहेत. स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्याला सात हजार एक रुपये पारितोषिक, द्वितीय येणाऱ्याला पाच हजार एक रुपयाचं, तृतीय पारितोषिक <clears throat> तीन हजार एक, चतुर्थ पारितोषिक दोन हजार एक आणि उत्तेजनार्थ एक हजार एक. की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व कळावं. अभ्यासासोबत खेळसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि विद्यार्थ्यामध्ये आपल्या भारतीय खेळ, महाराष्ट्रीयन खेळ, अगदी खेड्यापाड्यातील हा खो खोचा हा खेळ आहे, तर या खेळाचं महत्त्व वाढावं, विद्यार्थ्यांनामध्ये आवड निर्माण व्हावी या उद्देशानं या स्पर्धा यावर्षी आदरणीय साहेबांच्या जयंतीनिमित्त ठेवण्यात आलेले आहेत. प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ तीस ते पस्तीस संघांनी आमच्याकडे नोंदणी केलेलं आहे. नोंदणी फीस नाही किंवा कसल्याही प्रकारे एक रुपयासुद्धा त्या संघाकडनं आपण फीस लावली नाही. मोफत सर्व स्पर्धा आहेत. इथं राहण्याचं, त्यांना नाश्ता, चहा पाणी हे सर्व व्यवस्था आम्ही खेळाडूंना करणार आहोत. आणि एक चांगल्या स्पर्धा त्याने मागं पाहिलेलं आहे की या स्पर्धा निलंग्यामध्ये मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये सतत व्हॉलीबॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धा या निलंग्यामध्ये पार पडलेल्या आहेत.
अस्लम झारेकर, संपादक, A P N Maharashtra news, Nilanga, Maharashtra.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.